हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवात खूप मस्त झाली आहे. आज पाऊससुद्धा पडत नव्हता, म्हणजे गेले कित्येक दिवस झालं पाऊस पडतोयच, त्याच्यामुळे कपडे सुकत नाहीत आणि घराचे पण खूप बेकार हाल झालेत असं म्हणायलासुद्धा काही हरकत नाही. हे असू देत, हे प्रत्येकाच्या बाबतीत होतच असेल. प्रत्येकालाच वाटत असेल की बस झालं आता पावसा किती पडणार, तो ऊनसुद्धा पडू देत. आज सकाळी सकाळी पहिल्यांदा म्हटलं कपडे धुवून टाकावेत, नाहीतर कपडे जर राहिले असले ना आणि बाकीचं सगळं काम आवरलं तरी पण असं वाटतं की कामच काय झालेले नाही आहेत. पण तेच कपडे धुतले ना की इतकं रिलॅक्स फील होतं. आज सकाळी मी तेच केलं, धनुषला स्कूलमध्ये सोडून आले, आल्याच्यानंतर ना कपडे वगैरे भिजत घातले, जरा वेळ बसले आणि लगेच कपडे वॉश करून टाकले आणि सगळे कपडे हातानंच धुतली. इतके सारे कपडे होते ना, म्हणजे थांबून थांबून कपडे वॉश करावे लागतात, कारण इथं फक्त 3 दोऱ्या बांधलेल्या आहेत, त्याच्यावरती व्यवस्थित कपडे बसत नाहीत. आणि मेन प्रॉब्लेम असा होतो ना की कपडे आपण एवढी छान धुवायची आणि ती सुकली जर नाही तर त्यांचा कुबट वास येतो. काही शर्ट ह्यांचे असेच झालेत, एवढे स्वच्छ धुतलेत ना तरी पण त्यांचा असा कुबट वास येतो, म्हणजे येतोच, अगदी कम्फर्टच्या पाण्यामधून काढलं तरी पण. म्हणून मग थांबून थांबूनच कपडे धुते. एकाच दिवशी सगळं करण्यापेक्षा थोडं थांबून थांबून केलं तर बरं पडतं. ज्या काही गोष्टी लागत नाहीत किंवा सारख्या वरती लागतात त्या सगळ्या बेडवरती पडतात म्हणजे पडतातच. टॉवेल असू देत, धुतलेले कपडे असू देत, बेडवरती जाणार म्हणजे जाणारच, कारण घरातली एक अशी जागा असते की तिथं सगळ्या गोष्टी येऊन पडतातच. आमच्या कपाटामध्ये पण तसंच होतं आणि बेडवरतीही तेच होतं. सोफ्यावरती सगळी धनुष्य खेळणी असतात, त्याचं थैमान असतं सगळं तिकडे हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये नुसते कपडेच असतात. रात्री कितीही जरी आवरून झोपलं ना तरी पण कपडे खाली यायचे ते येतातच, मग ते कशी पडतात काय मला समजत नाही. आणि धनुष पण ना सगळं आवरून मी जेव्हा मी झोपायला जाते ना 12 वाजता तरी पण त्याचं सगळं काढणं चालू असतं किंवा खाणंपिणंसुद्धा चालू असतं. मग तसंच काय खरकटं पडलं असेल ना तर ते सोफ्यावरती असतं किंवा फरशीवरती असतं. किती जरी प्रयत्न केला ना तर सेम असंच असतं. त्यामुळे मला आवरायचासुद्धा संध्याकाळी खूप जास्त कंटाळा येतो. इथलं पहिलं जे काय ब्लँकेट वगैरे आहेत ना ते सगळे घड्या करून ठेवून दिले. इथली जागा म्हणजे बेडच्या आतली जागा पण थोडीशी क्लीन करायची मला, कारण ना आता पाऊस पडतोय आणि कपड्यांचा ह्याचा थोडासा कुबट वास येतो किंवा ब्लँकेट्स वगैरे थोडेसे कुबट वास येतो त्यांचा, ते वॉश पण करायचेत मला. म्हटलं जेव्हा मी वॉश करणार ना त्यावेळेसच मस्त बेड वगैरे आवरून घेईल.
आणि ऊन पडल्यानंतर ना एवढी धुळधुळ होते ना घरामध्ये, काय सांगायलाच नको. बघा मी बाहेर एवढी कपडे धुवून टाकलेत ना, तरी पण आता हे टॉवेल वगैरे सगळे वॉश करण्यासाठी काढले होते. म्हणजे माझं म्हणणं चाललं होतं की नाही आता मी आजच ह्यांना धुवून टाकणार, कारण ऊन पण खूप जास्त पडलेलं होतं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर काय होतं माहिती आहे का, घरात कपड्यांमुळे जास्त गर्दी होते बाकीच्या सगळ्या गोष्टींची. आणि मग ते आपल्याला आवरता आवरता नाकीनऊ येतं आणि असं वाटतं ना की सगळी कपडे सुकून जेव्हा कपाटामध्ये जातात ना एकदम रिलॅक्स फील होतं. पण अशी तिथं इथं तिथं पडली असली ना की मग खूप जास्त वैताग येतो. तुम्ही पण माझ्यासोबत रिलेट नक्कीच करत असाल. आता ही सगळी ना काल वॉश केलेली कपडे होती. रात्री ना फॅन लावला, फुल फॅन करून रात्रभर फॅन चालवून दिला आणि अगदी फरशीवरती सुद्धा मी कपडे सुकायला टाकली होती जेणेकरून ती सुकावीत. एवढं करूनसुद्धा काहीच कपडे सुकली नव्हती. उलटं सुकलेल्याच कपड्यांचा ना खूप असा कुबटसर वास येत होता. परत ती मी वॉश केली आणि बाहेर सुकण्यासाठी टाकली. परत एवढं सगळं आवरते का नाही तोपर्यंत धनुषला आणायचा ह्याचा टायमिंग झाला. मग पटकन आवरलं आणि त्याला आणायला गेले. आज काय पाऊस पडत नव्हता, त्यामुळे वातावरण खूप छान होतं. आणि 5 मिनटं जरी पाऊस पडला ना तर हा रस्ता इतका खराब होतो ना की भयानकच. घरामध्ये भाजी चपाती होती पण मला खायची अजिबात इच्छा होत नव्हती, म्हणून मग मी येताना ना गरमागरम वडापाव आणले होते माझ्यासाठी. मग म्हटलं तेच पोटभर खाऊन मग राहिलेली कामं करता येतील. अजून भांडी वगैरे मला घासायची बाकी होती, पण म्हटलं जी काय भाजी चपाती आहे ना ती काढून ठेवता येईल. सकाळी धनुषच्या टिफिनसाठी ना मी बेसन पोळी बनवली होती, जी की त्याला खूप जास्त आवडते. आणि आलू पराठा, बेसन पोळी ह्याच गोष्टी मी बऱ्यापैकी त्याला टिफिनला देते. सॉस चपातीचा रोल अशा काही बऱ्याच गोष्टी आहेत त्या देते. आता डोसा वगैरे जास्त दिवस केलेलाच नाही आहे, पण बघू आता लवकर डोशाचं भिजत घालणार आहे, जेणेकरून त्याला 2-3 वेळा तर तो देता येईल. आणि त्याला पण डोसा वगैरे खायला खूप जास्त आवडतं. ते सगळं रिकामं करून ठेवलं आणि म्हटलं गॅस पुसून घ्यावा. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी गॅसला ना हे लावून म्हणजे लिक्विड लावून व्यवस्थित असं हातानेच हे करून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर ना परत काय मी घासणी वगैरे गॅसला लावलेले नाही आहे. जे आतून स्टील आहे ना तिथंच मी फक्त घासणी लावते, बाकी ठिकाणी लावत नाही. पण जेव्हा असं गॅस पुसून घेते ना त्यावेळेस 2-3 दिवस तरी काही गॅस माझा इतका खराब होत नाही. पण हां, जेव्हा भाकरी बनते ना घरामध्ये त्या दिवशी गॅस खराब होतो म्हणजे होतोच. पहिल्यांदा गॅसवरचं सगळं आवरून घेतलं, त्याच्यानंतर ना एवढी ढिगाराभरती भांडी घासली. आता राहिली होती भांडी फक्त ह्याचीच, जे मी रिकामं केलं होतं ना ते सगळं त्याचं राहिलं होतं. आणि धनुषला सोडून आल्यानंतर ना मला इतकी एनर्जी लो वाटते ना माझी, पण आज काय झालं होतं काय माहिती, भरभर कामं आवरायला घेतली होती मी, त्याच्यामुळे जास्त काय वाटलं नाही मला आल्यानंतर पण लोड एवढा. ही तुपाची बरणी मी घेतलेली, मला खूप दिवस झालं घेतलेली, पण नेमकं त्या दिवशी गुरुवारी लाईट नव्हती आणि त्या दिवशी म्हटलं चला आता हिला आपण तूप भरून ठेवूयात. लाईट नव्हती, मी गॅसवरती असंच ती बरणी धरून दिली आणि इतकी ती पागळली ना की काय सांगायलाच नको. पण मी ती लपवून ठेवते ह्यांच्यापासून, कारण ती बरणी घेताना मी ह्यांनासुद्धा विचारलं नव्हतं. आल्यानंतरच त्यांना समजलं की हिनं घेतली आहे म्हणून. आणि नंतर मी असा काहीसा उद्योग करून ठेवला. सो त्यांच्यापासून लपवून ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे माझा.
सगळं आवरून झाल्याच्या नंतर ना संध्याकाळची वेळ झाली होती, तर म्हटलं दोघांसाठी पण चहा ठेवावा. म्हणजे मी ती सगळी भांडी क्लीन करेपर्यंत ना धनुष जागाच होता, म्हणजे तो TV बघत होता आणि मी भांडी वगैरे घासत होते. आणि म्हटलं चला आता व्हिडिओ तर काय जास्तीचा शूट करायचा नव्हता आणि तेवढ्यात नेमका मम्मीचा कॉल आला. पण जेव्हा मला व्हिडिओ शूट करायचा असतो त्यावेळेस मी मम्मीला डायरेक्टली सांगून देते की मम्मी मी आत्ता कामात आहे किंवा व्हिडिओ वगैरे शूट करते, नंतर करते कॉल म्हणून. पण आज काय तसं रिझनच नव्हतं माझ्याकडं, म्हणून म्हटलं चला आता बोलत बोलत कामं आवरता येतील. आणि धनुष झोपायच्या आधी खूप जास्त हट्ट करत होता की मम्मी छान दूध दे म्हणून, पण त्याने आधीच खाल्लं होतं. शेजारच्यांच्या घरी गेलते तेव्हा त्यांनी पास्ता दिला होता त्याला खायला, तो खाल्ला होता त्याने. म्हणून म्हटलं की भूक नसेल ह्याला उगाच तो करायला सांगेल आणि मग का पिणार पण नाही, म्हणून मग मी ठेवला नाही. आणि अक्षरशः माझे भांडे घासून मी बाहेर गेले हात पुसत पुसत, तर त्याला दिसलं की मला तो झोपलाय म्हणून. एवढं सारं वाईट वाटलं ना, म्हणजे असं वाटलं की 2 मिनटं घालवून जर मी त्याला दिला असता ना हे प्यायला, म्हणजे छान दूध प्यायला, तर बरं झालं असतं. मी तुम्हाला म्हटलं ना की मी बाहेर गॅलरीत वगैरे कपडे, गॅलरीतच फक्त कपडे सुकायला टाकते, इकडे ग्रिलवरती नाही टाकत. पण आज असं झालं होतं ना की परत ही कपडे धुवून टाकले मी आणि ह्या शर्टचा पण खूप जास्त स्मेल येत होता म्हणून मी तिथं सुकायला टाकला. म्हटलं की कडक उन्हामुळे ते वाळला ना तर त्याचा वास पण येणार नाही. आणि खरंच सांगते, एखादा कपडा असा असतो ना की त्याला जर व्यवस्थित ऊन नाही ना भेटलं तर तो कपड्याचा खूप जास्त घाण वास येतो, अगदी कम्फर्टमधून काढलं तरी पण. इथं हॉलमध्ये जास्त काय पसारा नव्हता, जे काय रिमोट वगैरे वरती होतं ते सगळं ठेवून दिलं, TV बंद करून टाकला आणि मग मी बाहेर गेले. बाहेर जाताना मला नेहमी चावी घेऊन जावं लागतं, कारण आमचं ॲटोमॅटिक सिस्टेम आहे डोअर लॉकची, त्याच्यामुळे खूप रिस्क वाटते. धनुष आतमध्ये झोपलेला होता आणि बाहेरच्या पॅसेजमध्ये ना मी हे टाकलं होतं तात्पुरतं सुकण्यासाठी, म्हणजे एक अर्ध्या पाऊण तासामध्ये हे सुकलं होतं छान असं. मग मी लगेच ते घरामध्ये आणलं आणि बाहेरचा व्ह्यू बघा, म्हणजे पॅसेजमधला व्ह्यू खूप छान दिसतो. मी चहा वगैरे घेतला, थोडा वेळ बसले आणि त्याच्यानंतर मग परत TV on केली. मला आठवलं की आज कपडे छान असे सुकलेले आहेत, तर मग कपड्यांच्या घड्या घालून व्यवस्थित ठेवता येतील. आणि धनुष तर काय अजून झोपलेला होता. माझा स्वयंपाक काय बनवायचं आहे ना हे फिक्स नव्हतं. खूप जास्त कंटाळा येतो कधी कधी जेवण बनवायचं, म्हणजे उशीर झाला की. दिवाबत्ती वगैरे अजून बाकीच होती, पण म्हटलं कपड्यांच्या घड्या घालून घेऊयात, कारण जास्त वेळ काय झालेला नव्हता. म्हणून मग 6:30च्या दरम्यान मग मी हे सगळं काम करायला घेतलं. म्हणजे तोपर्यंत 1 तासामध्ये मला वाटलं की होऊन जाईल आणि त्याच्यानंतर मग जेवण बनवायला येईल मला. आणि मग मी लगेच कपड्यांच्या घड्या घालायला घेतल्या. इकडे माझं सगळं व्यवस्थित होती कपडे, एवढे काय विस्कटलेले नव्हती. राहिला प्रश्न ह्यांच्या कपाटाचा, हे कितीही आवरा आहे असं असतं म्हणजे असतंच. म्हणजे रोज जरी मी नीट आवरून ठेवलं ना तरी पण त्यांचे कपडे विस्कटायची ती विस्कटणार, त्यात काही विषयच नाहीत. आणि त्यांना किती जरी सांगितलं ना की तुम्ही एखादा कपडा काढताना सगळे कपडे नका खाली ओढत जाऊ, तरी पण त्यांचं म्हणणं असतं की मग नाही ते पॅन्ट व्यवस्थित निघत नाही. शर्टचा काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण शर्टला हँगर आहे त्याच्यामुळे. पण पॅन्ट्स काढायचं म्हटलं ना की ते एक पॅन्ट काढायला सगळ्या पॅन्ट खाली ओढतात आणि मग ते सारखं तिरकं मिरकं ठेवून देतात आणि ते काय माझ्या मनाला पटत नाही. जेव्हा मी कपड्यांच्या घड्या घालायला घेते ना तेव्हाच मला असं वाटतं की सगळं व्यवस्थितच असावं. म्हणजे जे डेली यूजचे आमचे कपडे असतात ना ते कपड्यांच्या घड्या घालायला पण खूप जास्त मूड येतो. नाहीतर मग अस्ताव्यस्त असलं ना की मग मी त्यांचं कपडा डायरेक्ट असंच ठेवून देते, म्हणजे तुम्हाला आवरायचे तेव्हा आवरा. एकदा दोनदा अशी शिक्षा दिली होती आणि ते बिचारे आवरतसुद्धा होते. मग मला खूप जास्त वाईट वाटलं.
म्हणून मग किती जरी राग आला ना तर माझं मीच आवरायला घेत असते. खूप वेळ झाला होता म्हणजे मला कपाट आवरायला, जवळजवळ 1-1.5 तास लागला सगळं कपाट आवरून घ्यायला. पण भारी वाटतं, वेळ जातो पण आपली कामं पण व्यवस्थित होतात आणि पुढच्या कामांना पण उल्हास येतो. इथे त्यांचं सगळं कपाट आवरून घेतलं, धुवायचे जे कपडे होते ना ते साईडला काढले आणि मग माझे टी शर्ट वगैरे घड्या करून ठेवायला घेतले. हे सगळे वॉश केलेले कपडे होते, त्याच्यामुळे ना त्याचा वास वगैरे खूप छान येत होता आणि मी कम्फर्टमध्ये पिळून टाकते ना कपडे, त्याच्यामुळे तर खूपच छान स्मेल येत होता. मी ना रेग्युलर यूजचे माझे थोडेसे टी शर्ट्सवरती ठेवलेत, बाकी सगळे ठेवून दिलेत. कारण काय होतं ना, नुसती कपाटामध्ये गर्दी होऊन जाते कपड्यांची आणि कपडे काय व्यवस्थित बसतच नाहीत. ते काम तसंच अर्धवट सोडलं, म्हणजे जे काय अर्धं राहिलं होतं ना ते तिथं सोडून दिलं. आणि संध्याकाळी मग दिवाबत्ती करायला घेतली, कारण 7-7:15 वाजत आले होते आणि अक्षरशः मी दिवाबत्ती वगैरे करून गेले आणि परत कपड्यांच्या घड्या घालत बसले आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं की हे आज ऑफिसवरून अजून आलेले नाही आहेत. आणि मला असं वाटलं की ते कधी कधी असं करतात ना की मला सरप्राईज द्यावं किंवा मी लवकर येतोय असं वाटावं म्हणून ना ते मला कॉल मेसेज करतच नाहीस की निघतोय किंवा काय नाही, तर बाकी असं रोज मग मेसेज करून सांगतात. आणि आज मग मी मोबाईल बघितला तर मेसेज पण त्यांचा काय आलेला नव्हता. मग मी डायरेक्टली कॉलच केला तर ते बोलले की मला यायला उशीर होणार आहे. आता इथंच स्वयंपाकाचा विषय मी संपवला होता. त्यांना म्हटलं की तुम्ही तिथूनच जेवण करून या, पण त्यांना काळजी असते की जर मी संध्याकाळी नाही जेवण करायला घरी गेलो तर मग हे काय जेवण बनवणारच नाही, धनूसाठी काहीतरी बनवून देते आणि मग मी उपाशीच राहते. म्हणून ते ना घरीच आले जेवण करायला, म्हणजे ते 9:30 9:45 वाजता आले. मग तिथून पुढं मी जेवण बनवलं. तिथे ते झाल्यानंतर ना म्हणजे दिवाबत्ती करून झाल्यानंतर ना सगळं कपाट परत आहे असं सेट केलं. फक्त व्हिडिओ मी काही शूट केला नाही, थोडेसे चेंजेस केले. जवळजवळ 2 तास म्हटलं तरी मी घालवले असतील हे सगळे चेंजेस करायला, कारण मला समजतच नव्हतं मी कुठं काय ठेवू म्हणून. जे माझं मेकअपचं डेली यूजचं सामान आहे ना ते मी असं या बॉक्समध्ये ठेवून दिलं, कारण रोज रोज ते सगळं काढायचं म्हटलं की मला खूप जास्त कंटाळा येतो आणि इथं ह्या ट्रेना खूप जागा आटत होती, त्याच्यामुळे इथे सगळं रिकामं करून घेतलं. आणि ह्या कोंबसाठी ना खूप छान मला हे भेटलं आहे, बॉक्स भेटला आहे, त्यात खूप छान कोंब बसतात सगळेच. पेन वगैरे जे आहेत ना आमच्याकडे एक्स्ट्राचे ते तिथं ठेवले, धनुचे सिरप वगैरे आहेत ते पण मी त्याच्याच कप्प्यामध्ये ठेवून दिलेत. आणि इथं अशी मोकळी मस्त जागा राहिली. हे धनुचं ब्रेसलेट आहे, त्याला बड्डेला ह्याच्या बारशाच्या वेळेस घेतलं होतं त्याला, ते पण खूप छान आहे, पण जास्त दिवस झालं घातलंच नाही. त्याच्यानंतर ना हा कोपरा पण व्यवस्थित क्लीन करून घेतला सगळं, म्हणजे टिपवाय वगैरे होता ना तो सरकवला. धनुष जे कपडे यूज करत नाही ना ते सगळे कपडेसुद्धा मी वरती ठेवून दिले, जेणेकरून ह्या बास्केटमध्ये त्याची जास्त गर्दी व्हायला नको. संध्याकाळी जेवण बनवायची तयारी केली. रात्री हे उशिरा आले आणि आल्यानंतर म्हणले की मी काही जेवण वगैरे करून आलेलो नाही आहे तर बनव. परत संध्याकाळी खाली गेले, अंडे घेऊन आले. मग मस्त आमच्यासाठी अंड्याच्या पोळ्या आणि बाजरीची भाकरी असं बनवलं होतं. पोटभर जेवण केलं आणि असा माझा गेला आजचा दिवस. म्हणजे कपडे धुण्यामध्ये गेला असं म्हणायला सुद्धा काहीच हरकत नाही. कपडे धुण्यामध्ये असू देत किंवा घड्या घालणं असू देत, ह्याच्यामध्येच पूर्ण दिवस आज घालवला आहे. इतके दिवस मी का व्हिडिओ पोस्ट करत नव्हते किंवा का ॲक्टिव्ह नव्हते त्याचं रिझन तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच बघायला आवडत असतील ना तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, छान छान कमेंट्ससुद्धा करायला विसरू नका, कारण तुमच्या एका कमेंट्समुळे ना मला खूप जास्त एनर्जी येते व्हिडिओ वगैरे शूट करायला. आणि हो, तुम्हाला जर माझ्याबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील ना तर नक्कीच आजच्या व्हिडिओखाली कमेंट करा. मी त्या कमेंट तुमच्या घेऊन ना छान असा त्याच्यावरती एक व्हिडिओसुद्धा बनवेल. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.